आपल्या घरी आलेल्या श्रीराम प्रभूच्या ज्या पिवळ्या अक्षदा आहेत त्यांना आज मी साक्षी ठेवून आज खूप मोठा अयोध्यामध्ये कार्यक्रम आहे, तर या सर्वांच्या साक्षीने मी आज सर्व या कुंचमची सेवा करून ज्यांच्या ज्यांच्या ऑर्डर आहेत त्यांच्या गुरुवार किंवा शुक्रवारपर्यंत सगळ्यांच्या ऑर्डर ज्याच्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर हे बघा, हे आहेत मोठे ग्लास, हे खूप मोठे आहेत आणि हे आहेत 3.5 ते 4 इंचापर्यंतचे आहेत, हे छोटे आहेत आणि हे सर्व साहित्य आहे. तर हे सर्व ग्लास तुम्हाला तुमच्यापर्यंत सॉरी कुंचम तुमच्यापर्यंत लवकरात लवकर मी पोहोचवण्याचा प्रयत्न करीन. तर आज सर्वांची मी पूजा करणार आहे, म्हणजे सर्व कुंचमला सिद्ध करून घेणार आहे. आज खूप मोठा योग आहे आणि श्री रामाचा आज प्राणप्रतिष्ठासुद्धा होणार आहे आणि त्याच पर्वावर मी सुद्धा आज या कुंचमची सर्व सेवा करणार आहे. म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त या कुंचमचं फळ मिळणार आहे. श्री स्वामी समर्थ.